चला पोरो, ठरल्याप्रमाणे आपण सांगितलंय की रात्री 9 वाजता आपण चालू घडामोडी घेणार. आज रविवार आहे आणि म्हणून प्रत्येक गोष्टी आपल्याला कव्हर करायच्यात, पोरांचा सिलेबस झाला पाहिजे. सोबत लॉग चॅनलवर बाकीचे शिक्षक आपला रेग्युलर सिलेबस घेत आहेत, त्यामुळे ताण घ्यायचा नाही. प्रत्येक गोष्टी कव्हर करूयात. महत्त्वाचा जो टॉपिक असेल त्याच्यावर बोलत चल जा. फक्त विनंती आहे, जो विषय शिकवायलो त्याच्याकडे लक्षात घ्या. आता लोकसभा आणि लोकसभा विरोधी पक्षनेता, इकडे लक्ष द्या. इकडं पहा, सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की लोकसभा विरोधी पक्षनेता, इकडे पहा. आता लोकसभा विरोधी पक्षनेता म्हणल्यावर एक गोष्ट क्लिअर करायची. अ बाळांनो, जर आपण लोकसभा पाहिली हां, म्हणजे आता आपला जिंदगीत प्रश्न चुकणार नाही, ताण घ्यायचा नाही. लोकसभा राज्यघटना कलम 81 नुसार भारताला लोकसभा असते, लक्षात घ्या. लोकसभा हे भारताचं प्रथम सभागृह आहे. मात्र हे सभागृह कसं आहे तर हे सभागृह कनिष्ठ आहे. दोन्ही गोष्टी क्लिअर करा. लोकसभा हे जे सभागृह आहे या सभागृहात जो सदस्य असतो त्याला आपण खासदार म्हणतो. काय म्हणतो? खासदार. सध्या लोकसभेत एकूण 543 खासदार आहेत. अँग्लो इंडियन जे सदस्य होते ते सध्या रद्द करण्यात आले. ते काय करण्यात आले? रद्द करण्यात आले. आता महत्त्वाची गोष्ट काय पोरं माहिती आहे का, ह्या लोकसभेच्या सध्या निवडणुका पार पडल्या 7 टप्प्यामध्ये, त्या 18व्या लोकसभेच्या निवडणुका होत्या. मग या लोकसभेमध्ये एक माहीत आहे की एक लोकसभा अध्यक्ष असतो, कळलं का? हां. आता लोकसभा अध्यक्ष निवडण्याच्या अगोदर त्याला म्हणतात प्रो स्टेम स्पीकर, हे सर्वात महत्त्वाचं आहे. मग हा कोण असतो बाबा? तर भारतात लोकसभेची निवडणुका पार पडल्यावर लोकसभेच्या खासदारांना शपथ देण्यासाठी तात्पुरता देशाचा राष्ट्रपती प्रो स्टेम स्पीकर निवडत असतो. आणि यावर्षी आपण निवडलं होतं कोणाला? मोहताज यांना, मेहताब. हां, पहा लक्षात घ्या. तर आता लोकसभा एक अध्यक्ष असतो, एक लोकसभा उपाध्यक्ष असतो, एक लोकसभा विरोधी पक्षनेता असतो. आता एक गोष्ट क्लिअर करा, ज्या पक्षाची सत्ता आहे, ज्या पक्षाची सत्ता आहे तो लोकसभेचा अध्यक्ष निवडतील, ते लोकसभेचा उपाध्यक्ष निवडतील. पण विरोधी पक्षनेता कोण असतो? तर आपल्या भारतात जो पहिल्या क्रमांकावर पक्षानं बहुमत मिळवले त्याच्यानंतर सेकंड क्रमांकावर जो पक्ष आहे त्याला आपण लोकसभा विरोधी पक्षनेता पद देतो. पण असं तसं देत नाही. तर आपल्या भारताची जी लोकसभा आहे या लोकसभेच्या 10% जागा त्याला निवडून आणाव्या लागल्या तरच त्याला लोकसभेचं विरोधी पक्षनेता पद दिल्या जातं. पहा, 10% जागा जर निवडून आल्या नाही तर त्याला लोकसभा विरोधी पक्षनेता पद त्या 2 नंबरच्या पक्षाला देता येत नाही. मग आपल्या भारताची लोकसभा 543 आहे, याचे 10%, मग तुम्ही काय करणार, 10 छेद 100 हा शून्य कटला म्हणजे 54.3, म्हणजे अंदाजे दुसऱ्या क्रमांकाच्या पक्षाला 55 खासदार निवडून आल्याशिवाय लोकसभा विरोधी पक्षनेता पद भेटत नाही. आणि म्हणून एक गोष्ट क्लिअर करा बाळांनो, याच्या अगोदर 2014ला सरकार आलं भारतीय जनता पार्टीचं, पक्षाचे अध्यक्ष JP Nadda, पक्षाची स्थापना 1980, तर तेव्हा लोकसभेला विरोधी पक्षनेता पद नव्हतं, कारण काँग्रेसच्या जागा निवडून आल्या होत्या किती, 42, हा 44. त्यानंतर 2019ला लोकसभेच्या पुन्हा निवडणुका पार पडल्या, इथंही सरकार आलं भारतीय जनता पार्टीचं आणि याही ठिकाणी जागा आल्या महत्त्वाची गोष्ट किती, 52, आणि इथंही लोकसभेला विरोधी पक्षनेता पद भेटलं नाही. मग लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या 2024. आता ह्या निवडणुका होत्या 18व्या लोकसभेच्या. ह्या लोकसभेच्या शेवटची निवडणूक झाली 1 जूनला, 4 जूनला निकाल लागला आणि 9 जूनला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना शपथ घेतली. क्लिअर? हा, आता पोरं एक गोष्ट क्लिअर करा. मग याही ठिकाणी NDA आघाडी सरकार झालं भारतीय जनता पार्टीचं, मात्र या ठिकाणी काँग्रेसनं जागा जिंकल्या 99, मग 55 पेक्षा जास्त जिंकल्या, म्हणून यांच्याकडे आपण पद दिलं लोकसभा विरोधी पक्षनेता. कोणाला बाबा, तर काँग्रेस नावाच्या पक्षाला. आता पहा, काँग्रेस पक्ष हा स्थापन झाला 28 डिसेंबर इसवी सन 1885. या पक्षाची स्थापना केली यो ह्यूम नावाच्या व्यक्तीनं. पक्षाचं चिन्ह आहे उजव्या हाताचा पंजा आणि पक्षाचे सध्या अध्यक्ष आहेत बाब्या मल्लिकार्जुन खरगे. ए डुकू, नीट लक्ष दे, जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष द्या. कोण होतं? हा, मल्लिकार्जुन खरगे. तर या वर्षी काँग्रेसनं एवढ्या जागा जिंकल्यामुळं काँग्रेसला विरोधी पक्षनेता पद दिला. आता विरोधी पक्षनेता कोण आहे याच्यावर आपण विचार करू. चला, सध्या 18व्या लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहेत ते म्हणजे राहुल गांधी. 2014 पासून लोकसभेला विरोधी पक्षनेता नव्हता, मात्र या अगोदर लोकसभेचा विरोधी पक्षनेता म्हणजे 14व्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता कोण होतं, तर त्या होत्या सुषमा स्वराज, विदिशा बिहार मतदारसंघाच्या खासदार. बाळांनो इकडे पहा, आता आपण पाहिलो राहुल गांधी. काय पाहिलो? राहुल गांधी. हा, पुढे गेलो आपण.
यस, आता राहुल गांधी सध्या लोकसभेचे काहून अध्यक्ष? तर कारण महत्वाची गोष्ट, यांनी एवढ्या जागा निवडून आणल्यात काँग्रेसनं. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आहेत. आता राहुल गांधी यांचं वैशिष्ट्य हे यावेळेस 2 जागी निवडून आले. राहुल गांधी या लोकसभेमध्ये 2 जागी निवडून आले. एक आले ते <clears throat> Raebareli मतदारसंघ. या रायबरेलीमधून इंदिरा गांधी यांनी निवडणूक लढवलेली आहे, या रायबरेलीमधून सोनिया गांधी यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि याच रायबरेलीमधून सध्या निवडून आलेले आहेत राहुल गांधी. हे केवळ रायबरेलीमधून निवडून आले नाही. रायबरेली मतदारसंघ कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये. तर हे पुन्हा निवडून आले. कुठं आले? केरळ नावाच्या राज्यामध्ये वायनाड नावाचा मतदारसंघ. केरळ नावाच्या राज्यामध्ये वायनाड या 2 ठिकाणाहून राहुल गांधी निवडून आले. मग याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल भारत जोडो, त्यानंतर ED, CBI याच्यामुळं त्रस्त झालेली जे विरोधी पक्षातले लोक, त्यानंतर सामान्य जनता, GST, त्याच्यानंतर वादच वाद, अनेक कुटाणे, त्यामुळे जनता थोडी नाराज झाली आणि आपकी बार 400 पार मोदी गॅरंटी सरकार याला थोडा धक्का बसला. त्याला 240वर येऊन थांबावं लागलं. त्याच्यानंतर बाकीचे लोक एकत्र आले आणि त्याचं सरकार स्थापन झालं. आपल्याला त्याच्याशी घेणदेण नाही. कोणी आलं तर आपल्या जीवनात बदल होणार नाही. पावसाळा चालू आहे, है ना, इथं घर गळाले पत्तर उचल, भगुन उचल त्याच्यापाशी ठेव, तिथं घर गळाले तिथलं भगुन उचल त्याच्यापाशी ठेव. आपल्या घराचं प्लास्टर बदलणार नाही, आपल्या घराचे पत्र बदलणार नाही. कोणी येऊ ते आपल्याच बोकांडीवर बसणार, म्हणून आपलं जे चालेल ते नंबर 1. हां, कळलं का? हां, आता बाळांनो इकडे पहा. मग हे झालं तर राहुल गांधी पहा, विरोधी पक्षनेता काँग्रेस खासदार राहुल गांधी हे 18व्या लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहेत. लोकसभेत तब्बल 10 वर्षांनी विरोधी पक्षनेता पद मिळाले. बरोबर, मी काय म्हणलं, 14 ते 19, 19 ते 24 लोकसभेला विरोधी पक्षनेता नव्हतं, कारण काँग्रेसला 54 खासदार निवडून आणता आले नाही. हा, चला निर्णय काँग्रेस अध्यक्ष नेमकं सांगितलं मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी झालेल्या इंडिया आघाडीच्या गटनेत्यांच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. पत्र हंगामी अध्यक्ष, हा नेमकंच म्हणलं होतं का नाही, महाताप, याला काय म्हणायचं इंग्रजीत प्रो स्टेम स्पीकर. याची नेमणूक कोण करतंय? राष्ट्रपती. कशासाठी करतंय? तर त्यांची नेमणूक लोकसभेत नव्यानं जे खासदार निवडून आले तर या नव्यानं निवडून आलेल्या खासदारांना शपथ देण्यासाठी केली जाते. ए डुडू, कशासाठी? शपथ देण्यासाठी. चला घोषणा, काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी 35 वर्षानंतर गांधी नाव मिटून दुसरा अध्यक्ष बनलाय, हे लक्षात घ्या. चला हा निवड झाल्याचे पत्र पाठवले खासदारकी. राहुल गांधी 2004 पासून खासदार असून यावेळी पाचव्यांदा विजयी झाले आहे. राहुल गांधी पाचव्यांदा विजयी झाले. पहा अमेठी मतदारसंघ, त्यानंतर वायनाड आणि रायबरेली हे मतदारसंघ आपल्याला त्यांचे पाठ असावेत. परीक्षेत काही येते आणि आपल्याला काही वाचण्यात आलं पाहिजे. काही म्हणजे हां, नाही तर मग वाचीशील कालीगंगा डड्डांग. हां चला, प्रतिनिधित्व, ते लोकसभेत रायबरेलीचे प्रतिनिधित्व करत आहेत. शपथ 31 जून 2024 रोजी त्यांनी खासदार पदाची शपथ घेतली. तुम्हाला विचारलं शपथ कोणी दिली, तर त्यांना शपथ दिली भरतहरी महताब, प्रो स्टेम स्पीकर यांनी त्यांना शपथ दिली. Is that clear? ए डुगो, चला आता आपण आलो इकडं. ठराव निवडणूक निकालानंतर काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत राहुल गांधींनी लोकसभेत विरोधी पक्षनेता पद स्वीकारावं असा ठराव मंजूर करण्यात आला. विरोधी पक्षनेता पद 25 जून 2024 पासून चालू झालं आहे. 25 जून 2024 पासून ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहेत. मी तुम्हाला सांगितलंय आपलं पुस्तक प्रत्येक पोराकडे असावं. पूर्ण पुस्तक पाठ करून घ्यालोय, महत्त्वाच्या गोष्टी शिकवायलो आहे. रविवार आहे, बायकून जेवायला बोलले, उद्या रेकॉर्डिंग पाय पोरगी काय म्हणाली, तरी क्लास घ्यालोय हे ना, लय महत्वाचं काम आहे. पहिले विरोधी पक्षनेते सुषमा स्वराज, नेमकंच बोललो पहा. सुषमा स्वराज यांच्या 2014 मधील कार्यकाळानंतर राजकीय पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, कुटुंब पार्श्वभूमी वडील राजीव गांधी माजी पंतप्रधान, आई सोनिया गांधी काँग्रेस माजी अध्यक्षा, बहीण प्रियंका गांधी आणि शैक्षणिक पार्श्वभूमी ते BA झालेले आहेत. बापा कोणतं कॉलेज आहे, रिलायन्स आहे का रोलियन्स, काय काय माहिती, जाऊ द्या. MPhil केलेली आहे त्यांनी. राजकीय कारकीर्द 2017 ते 2019 काँग्रेस अध्यक्ष होते, हे सर्वात महत्त्वाचं. भारतीय युवा काँग्रेस आणि नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडियनचे चेअरमन होते. महत्त्वपूर्ण घटना 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे नेतृत्व, भारत जोडो यात्रा, हा कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर, यस 2024 मधील भारत जोडो यात्रा आणि इतर माहिती. 2004, 2009, 2014 या लोकसभा निवडणुकीत अमेठी मतदारसंघातून विजय, 2019 वायनाड मतदारसंघातून विजय, पण अमेठीमधून पराभव झाला होता. 2024 मध्ये रायबरेली आणि वायनाड या दोन्ही मतदारसंघामधून त्यांचा विजय झाला. सांगायचं तात्पर्य, एखाद्या लोकसभेमध्ये तुम्हाला विरोधी पक्षनेता पद मिळवायचं असेल तर मिनिमम तुम्हाला 54 जागा निवडून आणणं अनिवार्य आहे आणि यावर्षी काँग्रेसला 99 जागा निवडून आणता आल्या, म्हणून लोकसभा विरोधी पक्षनेता पद राहुल गांधी यांच्या गळ्यात पडलेलं आहे. ओके, आपण लोकसभेच्या बेसिक गोष्टी समजल्या असतील. चला पोरं, बाकी काय बोलायला पाहू दे मला. सरळ सेवेची बॅच संपली, 200 रुपये फीस आहे, परत भर काय होत नाही. येऊ दे, मी तेवढंच गोरगरिबाला कुठेतरी वाटून देईल. हां सर, मला तुमची भाषा कळत नाही. मग माझ्याजवळ ये, मी तुला शिवा देतो, तेवढ्या तरी कळतात का नाही पाहू. हां सर, तुम्ही निवडणुकीला उभे राहा. राहू दे ना बाळा, जे चालायला ते इच्छा नाही का? आपलं SSC GDचं बुक काय करा, अमेझॉनवर मागून घ्या, नाही तर काय करा 7020125440वर पोरं कॉल करा किंवा मॅसेज करा, त्याच्यावर सांगतो मी तुम्हाला, किंवा मग इथून पाठवून देऊ. ओके, बुक आहेत, SSC GDचं बुक खूप छान आहे आणि भरपूर त्याला चांगला रिस्पॉन्स भेटला होता.
सर मला बाराखडे शिकवा, त्या बापाला शिकवायला सध्या जे चालू आहे ते चल दे. चला आता ओम बिर्ला यांची 18व्या लोकसभा अध्यक्षपदाची नेमणूक. ओम बिर्ला यांची 18व्या लोकसभेच्या सदस्यांसाठी म्हणजे 18व्या लोकसभेचे ते अध्यक्ष बनलेत. येस, चला द्या लक्ष इकडं, इकडे पहा. पुन्हा आलो आपण लोकसभेवर. पोरं लक्ष द्या इकडं. आपल्या भारतात 1952ला लोकसभेच्या पहिल्या निवडणुका पार पडल्या. बाळांनो मी जे बोलावलं ते समजायला पहा. 1952ला लोकसभेचे पहिले अध्यक्ष बनले गवा मावळणकर. लोकसभेचे पहिले अध्यक्ष गवा मावळणकर, लोकसभेचे पहिले अध्यक्ष गवा मावळणकर. आता पहा त्यानंतर 2009 ते 2014 या कालावधीत मनमोहन सिंग यांचं सरकार होतं आणि लोकसभेच्या अध्यक्ष बनल्या मीरा कुमार. पहा लक्षात घ्या, मीरा कुमार ह्या सासाराम बिहार मतदारसंघाच्या खासदार, ह्या होत्या सासाराम बिहार मतदारसंघाच्या खासदार. ए बाळांनो जे बोलायला ते समजायला पहा, बिहार मतदारसंघाच्या खासदार. आता इकडे पहा मीरा कुमार. हा आता या लोकसभेच्या विरोधी पक्षनेत्या होत्या, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट. पहा पहिल्या विरोधी पक्षनेत्या. मग आता ह्या कोण होत्या बाबा, तर ह्या होत्या सुषमा स्वराज. सुषमा स्वराज, सुषमा स्वराज ह्या विदिशा मतदारसंघातून निवडून आल्या होत्या बिहारमधल्या. मग तुम्हाला विचारलं लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण, गवा मावळणकर. तुम्हाला विचारलं लोकसभेची पहिली महिला अध्यक्ष कोण, एक बबन्या, तर त्या आहेत मीरा कुमार. आता पहा त्यानंतर सरकार, ए बाळा 2014 ते 2019 या कालावधीत भारतीय जनता पार्टीचं पहिल्यांदा सरकार आलं. कळलं का? म्हणजे पहिल्यांदा म्हणजे बहुमतानं असं छान पद्धतीनं, हा भारतीय जनता पार्टी. तेव्हा लोकसभेच्या अध्यक्ष बनल्या सुमित्रा महाजन. पहा लोकसभेच्या अध्यक्ष कोण बनल्या, सुमित्रा महाजन. आता सुमित्रा महाजन लक्षात घे, ह्या कुठल्या, तर ह्या होत्या इंदोर, सर्वात स्वच्छ शहर हा इंदोर, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश महाराष्ट्रातल्या 8 जिल्ह्याला लागून आहे. इंदोर विमानतळाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात आलेले. प्रश्नावरून प्रश्न तयार होलेत, लक्षात घ्या, तेही आपल्याला कामा येतील. हा तर मध्य प्रदेशमधील इंदोर पहा, इंदोर हे सर्वात स्वच्छ शहर, मध्य प्रदेश महाराष्ट्रातल्या 8 जिल्ह्याला लागून, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, त्याच्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया. ओके, एवढ्या जिल्ह्याला नंदुरबार कोणे मध्य प्रदेश आपल्याला लागून आहे, 8 जिल्ह्यांना महाराष्ट्राच्या उत्तरेला. पहा लक्षात घ्या, सुमित्रा महाजन ह्या होत्या इंदोर मतदारसंघाच्या. मग तुम्हाला विचारलं लोकसभेची दुसरी महिला अध्यक्ष कोण, तर त्या होत्या सुमित्रा महाजन.
कोण होत्या? सुमित्रा महाजन. आता 2019 ते 2024 या कालावधीत लोकसभेच्या 17व्या निवडणुका पार पडल्या आणि पुन्हा सत्तेत आला भारतीय जनता पार्टी. तेव्हा लोकसभेचे अध्यक्ष बनले ओम बिर्ला. आता ओम बिर्ला राजस्थान नावाचं राज्य आहे आणि या राजस्थान नावाच्या राज्यामध्ये कोटा नावाचं शहर आहे, या लोकसभेचे ते खासदार आहेत. कळलं का? हो, मराठी व्याकरणाचे पाहूया आपण. बरं, तुम्हाला घेऊन एक फिल्म बनवणार आहे म्हणते. हो, मला विलन कर, तू हिरो होय, करतो मी एन्जॉय. डाडाडांग टाटाडांग. चला, 17व्या लोकसभेचं अध्यक्षपद. हां, ओके, ओम बिर्ला. आता हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत, जरासं यांच्याबद्दल जाणून घेऊया. बाळांनो, ओम बिर्ला यांचा विजय चौथ्यांदा निवडणूक लोकसभेपदासाठी 48 वर्षांनी निवडणूक होत आहे. यापूर्वी 1952, 1967 आणि 1976 मध्ये लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक झाली होती. मुख्य गोष्ट, उमेदवार NDAचे ओम बिर्ला आणि काँग्रेसचे कोडिकुन्निल सुरेश यांच्यामध्ये ही निवडणूक झाली. एकमत अभाव, सरकार आणि विरोधकांमध्ये एकमत न झाल्याने निवडणूक. चला, बाकी काही घेणं नाही. पहा, उपस्थित नेते राजनाथ सिंह, अमित शहा, JP Nadda. JP Nadda सध्या BJPचे अध्यक्ष आहेत. हा, KC Venugopal, TR Baalu. TR Baalu आपण पाहिलं, सर्वात श्रीमंत खासदार, पाहिलं का रे TR Baalu. हा, यांच्या बैठकीत निर्णय झाला. तृणमूल काँग्रेस विरोधी आघाडी, इंडियाचे तृणमूल काँग्रेस 1998ला निर्माण झालेला पक्ष, या पक्षाचं चिन्ह आहे झाडाची दोन पान आणि पक्षाच्या सध्या अध्यक्ष आहेत मायावती बहन. मायावती बहन नाही रे, कोण आहे? ममता बॅनर्जी. हा, तृणमूल काँग्रेस म्हणल्यावर. हा, पहा, YS Jaganmohan Reddy यांचा पाठिंबा, आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री जगनमोहन आणि ओम बिर्ला यांना पाठिंबा दिला, त्यामुळे NDAच्या 227 मताधिक्याने ओम बिर्ला यांना अध्यक्षपद मिळालं. आता ओम बिर्ला यांच्याबद्दल पहा, यांचा जन्म आहे 23 नोव्हेंबर 1962 रोजी. वर्तमानपद 19 जून 2019 पासून लोकसभेचे ते अध्यक्ष आहेत आणि लोकसभेचे अध्यक्ष होणारे हे संलग्न दुसरे व्यक्ती आहेत. म्हणजे 2019 ते 24 आणि 24 ते पुन्हा आता काय 29 पर्यंत लोकसभेचे ते अध्यक्ष राहणार. संसद सदस्य 2014 पासून ते राजस्थानच्या कोटा या लोकसभा मतदारसंघातून ते निवडून येत आहेत. पहा, पुनर्निवड 2024 मध्ये लोकसभेच्या अध्यक्षपदावरून दुसऱ्यांदा त्यांची निवड झाली. विधानसभा सदस्य 2003 ते 2014 पर्यंत राजस्थान, म्हणजे ते याच्या अगोदर आमदार पण होते राजस्थानमधले, ते काय होते? आमदार पण होते. राजस्थानमध्ये गुलाबी शहर आहे जयपूर, काय आहे? गुलाबी शहर जयपूर. अरे बाळा, राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी, विधानसभा निवडणुका कोटा साऊथमधून निवडणूक जिंकली. त्याच्यानंतर 2008 24,300 मताच्या फरकानं विजय, 2013 50,000 मताच्या फरकाने विजय. संसदीय भूमिका हे त्यांनी उपभोगलेले पद आहेत. चला ओके. तर लोकसभा अध्यक्षपद त्यांना मिळाले. लोकसभेचे 2019 ते 24 आणि आता 24 ते 29 पर्यंत ते लोकसभेचे अध्यक्ष असणार आहेत. काल त्यांचा पक्ष भारतीय जनता पार्टी, वैशिष्ट्य त्यांचा मतदारसंघ राजस्थानमधील कोटा, वैशिष्ट्य याच्या अगोदर ते आमदार पण होते आणि आता ते राजस्थानमधील कोटाचे खासदार आहेत. चला पोरांनो, समजायले का पहा? येस नो बोलत चला. चला सर, बसलोय मी, तुम्ही येताय का? हो, 540 मह्याच अकाउंटवर पाठवून दे, आपलं अंतर लय व्हायलंय, मग मी इकडंच बसतो. यूट्यूब रूम आहे, AC लावलेली आहे, वातावरण बी छान आहे. आणि तू कधी परभणीला आला तर ताण घेऊ नको, ती बसायची व्यवस्था मीच करतो, है ना. आपण दोस्तच आहेत, तुझ्यासोबत मी काच्या गोट्या खेळलेलो आहे, हे का नाही? हा, झोपेत मरायला पाहिजे तू. मी तर म्हणतो तू रस्त्यानं चलाव, ती अंगावर इजेची तार तुटून पडाव, तू तडफडाव आणि तू नंतर कळाव गावात दोन तीन दिवस झाले लाईटच नाही, तू वाचाव मरू नाही. असे काहून जन्माला येतात काय माहीत. काही जण मग मजा घेण्यासाठीच लेक्चर पाहायला येतात. हो, चालू काय असते, मला बोलायचं काय असते, काहीच नाही. हां, TETची बॅच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, किंवा TETची जी बॅच आहे त्या TETच्या बॅचमध्ये सकाळी उद्या यूट्यूबला जो व्हिडिओ येईल तो व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर बॅच जॉईन करा. हार्डली फक्त 1,500-1,000 रुपये फीस ठेवायला होतो आपण, पूर्ण महाराष्ट्रातल्या पोरांचा फायदा होईल. 3-1 महिने आपल्याला भेटण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे विषय गणित आहे, त्याच्यानंतर मुख्य GeneralKnowledge हे दोन विषय मी घ्यायलो, त्यानंतर मराठी असेल, त्यानंतर इंग्रजी असेल, तर हे विषय खलसे सर आहेत, जवाहर सर आहेत, ते अतिशय सोप्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करू. आजच तो व्हिडिओ घेणार होतो आम्ही, पण रविवार असल्यामुळं सर बाहेर गावाला गेले, त्यानंतर खलसे सर नांदेडला गेले, म्हणून आपण थांबलो. मात्र उद्या त्या संदर्भात व्हिडिओ घेऊ. याच्या अगोदरचा TETचा जो पेपर आहे तो पेपर पहिले मी यूट्यूब चॅनलला सोडून घेतो, म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे याला शिकवता येतं का नाही, आणि ते बरं वाटलं तर मग काय करा, TETची बॅच हे करा. टेट नंतरची गोष्ट आहे, पहिले TET pass होऊ द्या लेकरांना, मग आपण टेटचं पाहू, है ना. TET pass होऊ द्या, नंतर टेटचं पाहू. TET आणि टेट दोन्ही नाही निघल्या तर मग आपण मेट नावाची परीक्षा घेऊ, MET, mental eligibility test. Okay, झुंबू चुकू बाबा, समजलं का रे? ए झाकण झुल्या, कळालं का पाय? आता मी जे बोललो ते कळालं का नाही?
काय करते ग जेवली का, मयूर नाव आहे. बरं, आता भाऊ कोणाला विचारायला आहे काय माहीत, काय होतं माहिती आहे का, आता मी जर काही बोललो तर मयूर नावाचे लय लोक आहेत. आता मी याला बोललो तर ते त्याला बी लागते, मग यानं काय करायला पाहिजे, याचं पूर्ण नाव टाकायला पाहिजे, याच्या गावाचं नाव टाकायला पाहिजे. मग असा भारी व्हिडिओ घेतो याच्यावर, आर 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 इसे येत नाही है ना. जाळ थिलंग्या सोबतच निस्ता खेकाना, नाम ही काफी, vitthal kangane, कळलं का, डडांग टटांग. आता तू मी मजा घ्यायला जाऊ दे. तुम्ही कोणाची मजा घ्या, पण देवान तुमची मजा घेऊन याची काळजी घ्या. एखादं पोरगं इथं गोरगरिबाचं असेल ज्याला का क्लास लावता येत नाही, एखादा गोरगरिबाचं पोरगं असेल त्याचा बाप कुठं काम करून शिकत असेल, एखादं गोरगरिबाचं पोरगं असेल त्याची इच्छा आहे काहीतरी करण्याची आणि त्याला पैसे नाहीत म्हणून तो महा क्लास पाहत असेल, मी त्याला शिकवायला त्याला समजत असेल, पण तुमच्या एखाद्याच्या अशा कमेंटमुळं मी काहीतरी वायफळ बोलत असेल, त्याच्यामुळं मी इकडे व्हायरल होईल, मला चांगले व्ह्यू भेटतील, यूट्यूबचा पैसा भेटेल, पण त्या गोरगरीब पोराचं ध्येय त्याला भेटणार नाही. म्हणून कोणाचं तरी भलं व्हायला या उद्देशाने काहीतरी काम करत चला, नक्की वरचा आपला विचार करेल. मी तुम्हाला काय म्हणलं, 100 रुपयाच्या बॅचनं आपले दिवस बदललेले आहेत, फक्त 100 रुपयाच्या, काहीच नाही. आपल्याला आयुष्यपत सांगतो, मला मुळात या शिकवण्याच्या फील्डमध्ये मला काहीच येत नव्हतं, फक्त एक इच्छा होती आपल्याला मास्तर व्हायचे, कारण मास्तराची हवा आहे हा उद्देश होता, आणि तो उद्देश साध्य करताना आपल्याला गोरगरिबाचे लेकरं शिकवायचे, लयच मोठी पैशाची अशी हव नव्हती. आणि ते करता करता एवढे दिवस छान आले, तुम्ही विचार बी करू शकत नाही सध्या. मायच्यानं सांगतो, सध्या म्हणजे आपल्यासारखा काळच कोणाच्या नशिबात नाही. ते करता करता काय, पण उद्देश काय होता, नेक होता, लोकांच्या लेकराला काहीतरी चांगलं द्यायचे आणि ते देतात. मला तर ॲपमध्ये मी जर 500 जरी फीस ठेवली असती, 5000 बी ठेवली असती तरी मला पैसे आले असते. पण 100 रुपयाच्या बॅचमधून आपण त्याला लाईव्ह द्यायलो, सरळ सेवेला 200-300 काहीतरी फीस आहेत, म्हणजे त्या लेकराचं काहीतरी भलं व्हायला, ते पोरगं लागल्यावर 100 रुपयाच्या बॅचमधून स्वाभिमानानं आपल्याला फोन करायला, सर लागलो, अरे ते आत्मसमाधान आहे का ते, त्याची तुलना जगातल्या कोणत्याच पैशासोबत होत नाही. आणि आपले कुठं लगे दिवसा लगे उपासमारीवर आलेत, झाले ना बदलले दिवस. 1800 रुपये महिन्यानं काम करत होतो, आज 2 गाड्या फिरायलेत, बढियापैकी स्वतःची कॅबिन आहे, त्याच्यानंतर हॉस्टेल आहे, काल परवा ती जागा घेतली, ती मुलींचं स्वतंत्र हॉस्टेल व्हायला है ना. ऑफलाईनला एक 500-600 पोरं आहेत सध्या, त्याचा आकडा 1000-1200वर जाणार आहे. इकडं ऑनलाईनमध्ये आर धिंगाणा आहे, महाराष्ट्रात टॉपला आहे, कोणीच आपल्या रेंजमध्ये बसणं. मग एवढं असताना मला कुठंतरी थांबावं लागेल ना, नाही तर मी कितीही म्हणलं तर कमी पडणार असे, माझ्या बायकोला कमी पडणार, मला कमी पडणार. पण कुठंतरी लोकांचा लेकरांचा विचार व्हा, तो विचार तुम्ही पण शिकताना, यूट्यूबला मी शिकवत असताना, बाकीचे मास्तर शिकवताना त्यांचा विचार केला. वायफळ बोलून आपण एंटरटेनमेंट म्हणून जगात जन्माला आलो नाही.
कळलं का? ही गोष्ट लक्षात घ्या. कुठंतरी सिरियस हो जा, दिवसभर एन्जॉय करा, कुटाने करा, पण संध्याकाळी झोपताना 5 मिनटं स्वतःच्या आयुष्याबद्दल सिरियस व्हा. त्या बापाच्या बनेलबद्दल है ना, माईच्या साडीच्या जोडाबद्दल, माईच्या पायातल्या चपलेबद्दल, माईच्या टाचल पडलेल्या भेगाबद्दल, बापाच्या टाचल पडलेल्या भेकाबद्दल, बापाच्या हाताला पडलेल्या घट्याबद्दल, याचा विचार तुमच्या मनात 5 मिनिटं यायला पाहिजे. तो विचार आला, जगातल्या कोणत्याच हरामखोराच्या मोटिवेशनची गरज नाही. बराबर माणूस अभ्यास करतो, नीट झक मारते, कळलं का? सिलेक्ट होते आणि एकदा सिलेक्ट झाला आयुष्य बदलणार आहे. मग ते करत असताना दररोजच मी त्याच्यावर बोलावं, काहीतरी कॉमेडी करावं, तो आम्हाला काहीतरी म्हणावं, मी तुला काही बोलावं, हे मी काय म्हणलं, मला 1 लाख डायलॉग पाठेत. कळलं का? मी आयुष्यभर सांगतो, मला जे येतं आहे का ते विषयच मी यूट्यूबला शिकलो नाही. मी हे सहज बोलण्या बोलण्यात व्हायरल झालो आणि त्याच्यावरच आपला कार्यक्रम चालू आहे. पण आपला जो मूळ उद्देश आहे का तो आणखी मी शिकवलाच नाही. म्हणजे शिकवायचे आपला लय मोठा प्लॅन आहे, 2-3 वर्षांनी तुम्हाला कळणार. आणि 2-3 वर्षांनी कळल्यावर महाराष्ट्रात पोरगं मिळवलं पाहिजे, याला मानावं यार. कळलं का? आता आपला जसं भांडवल कमी असल्यामुळं तुला फीस बीसबद्दल टाईट मारावं लागते, तेवढेच भर म्हणून. येणाऱ्या काळात पाय रे तू बी म्हणला पाहिजे एकच माणूस इथं, कळलं का? किंग, हां किंग नाही, किंग मेकर. आणि तेच काम करायचं आपल्याला. त्यामुळे फक्त आशीर्वाद राहू द्या. हे वायफळ बोलणं बंद करा. उद्या घेऊ पुढचा पार्ट घेऊ आपण ॲपमध्ये. उद्या पहिला मराठीचा तास, नंतर भूमितीचा आणि गणित GK. उद्या इतिहास आला आपला ॲपमध्ये, लक्षात घ्या. सरळ सेवा बॅच, त्याच्यानंतर रेल्वे भरती आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट police bharti. यांनी लक्षात घ्या. इतिहास उद्या लॉर्ड डलहौसी, 1857च्या उठावाची कारणं, 1857च्या उठावाचं तात्कालिक कारण, 1857च्या उठावाची पार्श्वभूमी, 1857चा उठाव, ह्या तिन्ही गोष्टी आपण कव्हर करणार. म्हणून सर्व पोरांनी तिथं लाईव्ह यायचे. वायफळ बोलणं थोडं बंद करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आदर आणि सन्मान करायचं शिका. कारण मी ते खाली बसून इथपर्यंत आलो आहे, सहज असंच गोट्या खेळून इथपर्यंत आलो नाही. तो अनुभव आहे, तो अभ्यास आहे आणि त्यासाठी दिलेला वेळ आहे. मग लोकांनी एखाद्या क्षेत्रात दिलेला वेळ असेल तर त्या वेळेचा तरी सन्मान करा, एवढं शिका. बाकी वरचं तुमचं कल्याण करायला बसलेलं आहे. धन्यवाद पोरो, काळजी घ्या. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. दररोज लाईव्ह क्लास आहे सध्या चालू घडामोडीचा आणि vitthal kangane vlog channel आहे, ते सबस्क्राईब याच्यामुळे करा. मी आत्तापर्यंत कधीच म्हणलो नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करा, आमच्या बोकाडीवर बसा म्हणलोच नाही. पण त्या चॅनलवर आपल्या इथले शिक्षक पेपर एक्सप्लेनेशन घेणार आहेत, तिथं तुमचा फायदा होईल. आपलं पेपर एक्सप्लेनेशनचं बुक 15 तारखेला आले, ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांनी घ्या. चालू घडामोडीचं बुक आवर्जून ठेवा म्हणलं, तुमचा त्याच्यात फायदा होईल. मग उद्देश आहे तो उद्देश सफल व्हावा, आणखी लय मोठं काम करायचं आहे आणि त्या कामासाठी तुमची गरज लागेल, मदत लागेल, आशीर्वाद लागेल, ते सदैव पाठीशी ठेवा. बाकी आपण आपल्या क्षेत्रापासून कधी अलग जाणार नाही. आणि जो वसा घेतला आहे ते यार अतिरिक्त पैशामुळं कुठंतरी कोणाचा कार्यक्रम करेल असा विचार आपल्या मनात कधीच ईश्वरान बी येऊ देऊ नये. ती पण ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी. उद्या पुढचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. इथपर्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी पाहिल्यात. पुढे आपल्याला नालंदा विश्वविद्यापीठ, त्यानंतर शक्तिपीठ आणि त्याच्या पुढच्या चालू घडामोडीत काय काय घटना आहेत त्या पाहायच्यात. सोबत ऑलिम्पिक आहे, सोबत ICC आहे, त्यानंतर अलीकडे घडलेल्या ज्या काही घटना आहेत है ना, त्या पण घटना आपल्याला सोबत सोबत घ्यायच्यात. ओके, धन्यवाद पोरो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.